पुरंदर विमानतळाच्या जमीन मोजणीच्या वेळी शेतकऱ्यांच्या वरती अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून तसेच लाठी हल्ला करून जबरदस्तीने शेतकऱ्यांची जमीन हिसकावून घेण्याचं चाललेलं आहे व या संदर्भात आमच्या चॅनलशी किशोर भाऊ ढगे, परभणी जिल्हा अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी संवाद साधलेला आहे व ते म्हणत आहेत की सरकारला याची किंमत मोजावी लागेल. शेतकऱ्यांच्या पोरांनो, तुमच्या संवेदना कुठे गेल्या आहेत, असा सुद्धा प्रश्न स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ ढगे यांनी शेतकऱ्यांना विचारलेला आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
पुरंदर विमानतळासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जोर जबरदस्तीनं हिसकावून घेतल्या जात आहेत. यामध्ये सरकार पोलिसांना पुढे करून तिथल्या लाठीचार्ज तिथल्या शेतकऱ्यांवर करत आहे. या लाठीचार्जमध्ये एक माय माऊली सुद्धा दगावल्या गेलेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पोरांचे डोके फुटलेले आहेत. परंतु या सरकारनं हे लक्षात धरावं की नुसत्या त्या तिथल्या शेतकऱ्यांचाच लढा नाही, तर महाराष्ट्रातली तमाम शेतकऱ्यांची पोरं त्या शेतकरी मायबापाच्या आणि शेतकऱ्यांच्या पोरांच्या सोबत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यामध्ये अत्यंत ताकदीनं उतरणार आहे. ते शेतकरी एकटे नाहीयेत. तुम्ही जर असं जबरदस्ती करून त्यांच्या जमिनी हिसकावून घेत असाल तर याद राखा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासोबत तुमची गाठ आहे. त्यांच्या जमिनी आम्ही तुम्हाला एक इंच सुद्धा घेऊ देणार नाही.